कार्यकर्त्यांची पण मनोगत, कार्यकर्त्यांची पण भावना आपण ऐकून घेतल्या. कुठे संवाद होतोय, कुठे होत नाही, कुठे कॉर्डिनेशन पाहिजे ना पाहिजे. आणि इकडे देखील मी माझ्या भाषणामध्ये उल्लेख करत असताना आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांनी पण बारामतीमध्ये हे स्पष्ट केलं होतं. त्या पी डी सी बँकेच्या निवडणुका होऊ द्या किंबहुना वेगवेगळ्या सहकार ह्याच्यातल्या चळवळीतले पण होऊ द्या, ते आपण आता एकत्रित रीतीने मिळून लढायचं आहे. आणि म्हणून आज त्यांनाही देखील ती आठवण करून आम्ही दिली आहे की जी भूमिका शरदचंद्रजी पवार साहेबांनी घेतलेली आहे, उद्धवजींनी घेतलेली आहे, पुढच्या काळामध्ये पण देखील हे लोकसभेच्या अनुशासनी का होईना आपल्याला या लढवायचे आहेत, तर म्हणून कार्यकर्त्यांनी सक्रिय व्हायला पाहिजे. आज आम्ही एक निर्णय घेतला की आम्ही आमचा उमेदवारांचे प्रतिनिधी घेऊन गावभेटीचा पण एक दौरा आमचे जिल्हा प्रमुख किंवा बाकीचे उपजिल्हा प्रमुख हे सर्व ठिकाणी जातील आणि त्या त्या गावामध्ये जिकडे शिवसेनेची या अगोदर ताकद आहे, जसे राजाभाऊ ज्यावेळी उभे होते त्यावेळी त्यांना पडलेली मतं असतील किंवा अगोदर आमच्या काही उमेदवारांना पडलेली मतं आहे, त्या गावामध्ये पण देखील भेट देऊन शिवदूत या नात्याने आदरणीय उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचीचा मेसेज किंबहुना त्यांचा विचार हे घेऊन लोकांपर्यंत पोहोचण्याचं काम केलं पाहिजे. एक गोष्ट आज आम्ही सांगताना मी हेही सांगितलं की अमोल कोल्हे निवडून यायलाच पाहिजे, त्याच्याबद्दल वाद नाही, पण ही निवडणूक आमच्यासाठी गद्दारांना धडा शिकवणारी आहे. या भावनेतून जी चीड सर्व आमच्या कार्यकर्त्यांची आहेत आणि विशेषतः मतदारांच्या मनामध्ये ती चीड मताच्या रूपाने आपल्याला या निमित्ताने निर्माण करायची आहे, असं देखील कार्यकर्त्यांमधला एक जो सूर होता तो सूर आज आलेला आहे आणि त्या भावनेतूनच या गावभेटीचं देखील नियोजन आज करण्याचं काम केलं गेलेलं आहे.
भाऊ, शिखर बँक घोटाळा प्रकरणी अजित पवार आणि सुनेत्रा पवारांना क्लीन चिट देण्यात आली. निवडणुकीच्या तोंडावरती या सगळ्या
मी तर या गेल्या आठवड्यात हेही ऐकलं की भुजबळ साहेबांच्या बाबतीतले पण देखील चार्जशीटमध्ये पण देखील त्यांनी तो चार्जशीट नील करण्याचं काम केलेलं आहे. यातूनच ह्या गोष्टी स्पष्ट होतात आणि लोकांच्या मनामध्ये हा आता पूर्ण रीतीने मन इच्छा स्पष्ट झाली किंवा त्याची असलेली मनस्थिती जी आहे यामध्ये जे द्विधा अवस्था होत होती ती आज दूर झालेली आहे. आणि आता हे स्पष्ट झालेलं आहे की जगामध्ये सर्वात चांगली वॉशिंग मशीन जर कोणाकडे असेल तर ती भारतीय जनता पार्टीकडे आहे, ज्यामध्ये माणूस लगेच टाकल्यानंतर लगेच तो धुवून येतो. आणि तुम्ही पाहिलं असेल की निवडणुकीच्या तोंडावरती असे सर्व निर्णय होताना आपल्याला पाहायला मिळत आहेत, पण लोकांना हे स्पष्ट झालेले आहेत की देशाचे पंतप्रधान किंवा भारतीय जनता पार्टीचे जे प्रमुख नेते ज्यावेळी भ्रष्टाचाराबद्दल ज्यावेळी विचारतात किंवा बोलतात, लगेच लोकांच्या समोर हे चित्र समोर येतात आणि त्यातूनच लोकांना ही लोकांना आता हे कळलेलं आहे की बाबा भ्रष्टाचारबद्दल बोललेला हाही एक जुमला आहे का, हा प्रश्न आता सर्वसामान्य जनतेमध्ये पडलेला आहे.
सुनेत्रा पवार उमेदवार आहेत सध्या आणि त्या उमेदवार असतानाही त्या काळात असे
तर मी जसं तुम्हाला सांगितल्याप्रमाणे ते कुठच्याही थराला जातील अशी परिस्थिती आहे. इकडे काय व्यक्ती म्हणून कोणाच्याबद्दल बोलण्यापेक्षा जे सर्व उमेदवारांच्या बाबतीत असतील किंवा सर्व लोकांच्या बाबतीत आपल्याला पाहायला मिळत आहेत, मग तिकडे प्रफुल्ल पटेल असू दे, इकडे छगन भुजबळजी असू दे किंवा अशोक चव्हाणजी असू दे किंवा वेगवेगळ्या जे नेते मंडळींची जी जी नावं आलेली आहे त्यामध्ये अशा प्रकारे तातडीने क्लीन चिट देणं, त्यातून लोकांसमोर त्यांना असं दाखवायचं आहे की बघा ह्यांच्या ह्यांच्यावरती चौकशी होती, ते आता निर्दोष झाले. पण आम्ही वाट बघतोय किरीट सोमय्या कुठे आहेत?
पार्थ पवारांना निवडणुकीच्या तोंडावरती सुरक्षा पुरवली जाते. खरं तर उद्धव साहेबांची सुरक्षा मागच्या काळात काढली होती.
आजच मला वाटते उद्धवजींनी याच्याबद्दल सांगितलं की हा सरकारचा निर्णय, मला वाटते कोणाला द्यावं नाही द्यावं तो त्यांचा व्यक्ती म्हणून विषय, पण ज्यावेळी इतरांची कमी केली जाते त्यावेळी असं कुठचा धोका आहे तर ज्यावेळी त्यांना ही वाढ दिली जाते हेही जनतेसमोर यायला पाहिजे. आणि तुम्हाला माहीत असेल की ज्यावेळी भ्रष्टाचाराच्या बद्दल बोलायचं झालं तर याच आंबेगावमध्ये काही लोक ज्यावेळी पतसंस्था आणि क्रेडिट सोसायटीच्या बद्दल एवढ्या मोठा भ्रष्टाचार झाला म्हणून आरोप करणारी लोकं जी भारतीय जनता पार्टीची होती, त्यामुळे अनेक शेतकऱ्यांना आणि छोट्या छोट्या असलेल्या ठेवीदारांना एक मोठी अडचण निर्माण झाली होती. मी आपल्या समवेत त्या बाबतीत बोललो होतो. आज ते त्याच्याबद्दल ब्र शब्द काढायला पण तयार नाही आहे किंवा त्याच्याबद्दल झालेलं नुकसान कोण भरून देणार आहेत ते सर्व खातेदारांचं. तर अशा प्रकारे आरोप करायचं आणि मग आपल्याकडे यायचं आणि मग धुतलेल्या तांदळासारखं ते स्वच्छ आहेत असं भासवायचं, ही जी रणनीती जी दिसते त्यातूनच अबकी बार चारसो पार हे जे त्यांचा नारा आहे हा कुठेतरी फोल ठरताना आपल्याला दिसते. आणि अबकी बार जसं आम्ही सांगतोय की बाबा लोकांनीच ठरवलेलं आहे की अबकी बार भाजपा तडीपार हे जे वाक्य जे आदरणीय उद्धवजींनी सांगितलं त्याला कुठेतरी शिक्कामोर्तब होताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. आणि म्हणून काँग्रेसच्याच काही भाषेमध्ये जर बोलायचं की नॉर्थ में नॉर्थ में हाफ और साऊथ में पुरा साफ, अशी परिस्थिती या पहिल्या फेजमध्ये आपल्याला पाहायला मिळते.
सर, आता शिरूरमधलं आपण बोलूया. अं, शिरूरमधलं प्रामुख्याने आता शिरूरमध्ये तुम्ही मला वाटतं तिसरा चौथा तुमचा दौरा असेल, तर तुम्हाला काय वाटतं, सध्याचं वातावरण काय वाटतं?
एक एक गोष्ट नक्की आहे.